आज नित्याप्रमाणे आज जेवढे अध्याय झाल्या त्याच्यावर चिंतन. आज आपण अडतीस ते बेचाळीस या अध्यायांचं आज वाचन केलं. काही लोकांनी वाचन केलं, काही लोकांनी श्रवण केलं. अडतीसावा अध्याय याकरता माहिती आहे की जे जुने लोक आहेत, ज्यांनी नानांच्या समोर उत्सव पाहिले आहेत, मोठे उत्सव पाहिले, आणि जेव्हा अन्नशांती व्हायची तेव्हा नाना असं म्हणायचे, आज महाराजांनी अडतीसावा अध्याय करून दाखवला. याचा अर्थ काय, तर तीन लोकांपुरते होते अन्न, चारी सहस्त्र जेविले केळी, असं गुरुचरित्रात म्हटलं आहे. फक्त त्या भास्कर भटांनी तीन लोकांपुरतं तेवढी शिदोरी आणली होती, पण महाराजांच्या आज्ञेवरून जेव्हा त्यांनी गाव जेवण केलं तेव्हा चार हजारपेक्षा जास्त लोक फक्त तेवढ्यात जेवले. असं त्यातला तो भावार्थ आहे या अडतीसावा अध्यायाचा. पुढचे जे अध्याय आहे ते गंगा नामे युवती, साठी वर्षेची वंध्या, तिला पुत्रलाभ झाला महाराजांच्या आशीर्वादाने. ते पुढचे अध्याय. आणि नंतरचे अध्याय हे सायमदेवाचे अध्याय म्हणून ओळखले जातात. त्याच्यात काशीखंडाचा सार आहे. काशीखंड काशीखंड हे स्कंद पुराणामधला एक भाग आहे. त्या मूळ संस्कृत स्कंद पुराणाचा सरस्वती गंगाधरांनी जणू काही पूर्ण मराठी अनुवाद केला आहे. ते आपल्याला ज्यांनी स्कंद पुराण वाचलंय त्यांना लक्षात येईल. पण या विशेष काय आहे, हा जो त्वष्टा ब्रह्म्याचा पुत्र हा जेव्हा गुरुकडे गेला आणि त्यांनी अभ्यास केल्यानंतर गुरूंना विचारलं की आता गुरुदक्षिणा काय देऊ, तेव्हा आपण सगळ्यांनी आज श्रवण केलं की त्यांना कोणी कोणी काय काय मागितलं. मग गुरूंचा शिष्यपुत्र होता, त्यांनी असं सांगितलं की मला पादुका अशा पाहिजे ज्या भिजू नये, खराब होऊ नये, कुठेही चालवा, पाण्यावर चालावा. मग गुरूंची जी मुलगी होती तिने सांगितलं की मला असं मडकं पाहिजे की त्यात मी किती काडी लावली, हस्तिदंताचं मला घर पाहिजे, घरकुल, आणि त्याला मी काही जरी केलं तर त्याला काजळ लागता कामा नये, आणि मला असा स्वयंपाक करायला शिकव की त्या भांड्यांना धूर लागता कामा नये. असं गुरुचरित्रकारने उत्तम असं वर्णन केलं आहे. गुरुपत्नीने त्यांनी सुद्धा काहीतरी मागितलं, माते कंचुकी आणावी असं म्हटलंय त्यात. आणि मग जेव्हा हा जो ब्रह्मचारी आहे शिकलेला, त्यांच्याकडे हा जेव्हा आता मनात चिंतेत पडला की आपण म्हटलं खरी गुरूंना की आता तुम्हाला देतो, पण आता काय करू, तो गुरुचरित्रकाराने एका ठिकाणी वर्णन करताना असं म्हटलं आहे की हा मनात विचार काय करतो, पत्रावळी करून येणे. त्या काळामध्ये लोक पत्रावळी करायचे, जेवायचे. तो म्हणे मला पत्रावळी सुद्धा व्यवस्थित करता येत नाही, तर हे सगळं करणार कुठून. पण तो जेव्हा गेला आणि निर्वाण मानसे निघाला. आत्यंतिक मनामध्ये अशी उत्कंठा म्हणा, भक्ती म्हणा, जे काही अनुसंधान ते घेऊन निघाला. तर त्या ठिकाणी त्याला एक जो ब्रह्मचारी भेटला आणि त्यांनी सांगितलं की कशाकरता निघाला. त्यांनी असं म्हटलं की माझ्या गुरूंना मी शब्द दिला की तुम्हाला हे करून आणून देतो, पण आता मी कसं करणार. मग त्यांनी सांगितले तू असं कर, काशीला जा आणि काशीला जाऊन काशीची ही जी यात्रा आहे पंचक्रोशी यात्रा, ही यात्रा कर, तर तुझा मनाचं जे काही इप्सित आहे ते साध्य होईल. म्हणून तो काशीखंड सार जो आहे तो अध्याय या निमित्ताने आलेला आहे. आता हे सांगितलं कोणाला? कथा ठीक आहे, कथा त्या त्वष्टा ब्रह्माच्या पुत्राला सांगितली आहे, पण कोणी सांगितली आहे? ही स्वतः नरसिंह सरस्वतींनी सायमदेवाला सांगितली आहे. का? या सायमदेवाची जणू आधी त्यांनी परीक्षा घेतली की पाऊस पडत असताना याला बोलवलं थेट संगमावरती, आणि मग तो जेव्हा प्रत्यक्ष गेला तिथे अग्नी घेऊन, तेव्हा त्यांनी असं पाहिलं की इथे तर काहीच नाही, पाऊस नाही, काही नाही, काही नाही, छानपैकी लखलखाट आहे, दिवे आहे आणि दोन सर्प आपल्या बाजूने येतात आहे. मग महाराजांनी त्यांना म्हटलं, अरे तू भिवू नको, हे जे दोन सर्प आहे हे तुझ्या रक्षणाकरता पाठवलं आहे. तर या सायमदेवाची जशी परीक्षा घेतली महाराजांनी, तसंच त्याला या सायमदेवालाही या निमित्ताने कथा सांगितली. आता काशीखंड मला कल्पना आहे की जेव्हा ऐकताना सुद्धा लोकांनी किती कंटाळवाणा झाला असेल, कारण त्याच्यामध्ये लांगलीशे पूजे, अमुक पूजेजे, तमुक पूजेजे, गौबाचे टोले तीन मारावे वगैरे असे सगळे आहेत, ते सगळं आपण मी सांगत नाही. पण एक विशेष काय आहे, त्या काशीखंडाची पंचक्रोशी यात्रा केल्यानंतर मग मात्र तो जो त्वष्टा ब्रह्माचा पुत्र होता त्याला सगळ्या वस्तू प्राप्त झाल्या, त्यांनी त्या गुरूंना दिल्या. म्हणजे त्या काशी यात्रेनंतर त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. पण विशेष ते काय, विशेष म्हणजे महाराजांनी जेव्हा सायमदेवाला ही कथा सांगितली त्यात असा उल्लेख आहे की जेव्हा स्वामी महाराज सांगत होते, ते वर्णन करत होते, तेव्हा सायमदेव असं म्हणतो की मी स्वतः तुमच्याबरोबर तेव्हा सगळं पाहिलं, ते प्रत्यक्ष त्यांनी पाहिलं. म्हणजे जणू काही स्वतः नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या स्वामींनी त्या सायमदेवाला या निमित्ताने संपूर्ण काशीचं दर्शन करवलं.
आता तेव्हा काशीचं दर्शन गुरुचरित्र काळात सायमदेवाला करावं, पण आपल्या नानांच्या चरित्रामध्ये मार्तंड महिमा आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की नानांनी सुद्धा काशी यात्रा केली. आणि नानांनी काशी यात्रा जेव्हा केली त्यांना सुद्धा जाताना रस्ता सापडत नव्हता. तेव्हा एक असाच अनपेक्षित ब्रह्मचारी आला, त्यांनी आधी नानांची परीक्षा घेतली, मग नाना हाताला धरून थेट काशीत पोचवलं. म्हणजे बरोबर जो प्रसंग तेव्हा गुरुचरित्रात घडला असेल तोच प्रसंग नानांच्याही बाबतीत काशी या चरित्रा बाबतीत त्या काळात घडला. कारण नाना तेव्हा पायी प्रदक्षिणा करायचे आणि पायी त्या काळामध्ये काशीला असं शोधणं कठीण होतं. पण त्या अनपेक्षित त्या ब्रह्मचार्यांनी, आणि आपण जे लोक मार्तंड महिमा वाचता त्यांना एवढी कल्पना असेल की त्यासुद्धा ब्रह्मचार्यांनी आधी नानांची परीक्षा घेतली. नानांनी त्याला काय ते उत्तर दिलं आपण बघा ते मार्तंड महिमामध्ये, आणि मग त्यांनी नानांना थेट काशीला पोचवलं. तर आपल्या सद्गुरूंचं हे जे चरित्र आहे हे गुरुचरित्राशी कसं तंतोतंत काही वेळा मिळतं. म्हणून त्या काळामध्ये जेव्हा स्वामी महाराजांनी सांगितलं की आम्ही लौकिक मार्गे श्री शैल्याशी जातो, प्रत्यक्ष येथेची राहतो, म्हणून महाराज जसे निर्गुण पादुकांच्या स्वरूपात गाणगापूरला आहे तसंच नानांनी सांगितलंय की मी जरी चैतन्य स्वरूपात तिथे गेलो तरी आज सुद्धा जिथे कुठे नानांच्या पादुका असतील, जिथे त्रिपदी होती, जिथे पारायण होतं, त्या ठिकाणी नाना असतात आणि सगळ्यांचा असा अनुभव आहे. तेव्हा आपण नाना प्रार्थना करूया की आज आपल्याच आशीर्वादामुळे दत्तजयंतीचा हा शहात्तरावा उत्सव इतके वर्ष चालू आहे आणि हे सगळं सुरू असणं ही म्हणजे केवळ आणि केवळ त्यांचीच कृपा. म्हणून चैतन्य स्वरूपात नाना इथे आहेत ही सुद्धा जाणीव आपल्याला वारंवार होते. तेव्हा नाना प्रार्थना करू की आपल्या सगळ्यांकडे नानी असं लक्ष द्यावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.